नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. नवीन कृषी मंत्र्यांकडून पीक विमा तात्काळ वाटप. अखेर उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा रक्कम जमा होणार. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. पहा संपूर्ण बातमी. मित्रांनो, राज्याला लागलेली सर्वात मोठी साडेसाती म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं अखेर महायुती सरकारनं कृषी मंत्रीपद काढत दत्तात्रय भरणे यांना ते दिलं आहे. कृषी मंत्रीपद भेटताच दत्तात्रय भरणे आक्रमक पाहायला मिळाले. त्यांनी तातडीने राज्यातील प्रमुख पाच पीक विमा कंपन्यांसोबत बैठक घेत पीक विमा चौकशी अहवाल मागवला. यात असं दिसून आलं की या प्रमुख पीक विमा कंपन्यांनी बहुतांश जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप केलंच नाही. यावेळी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचा पारा चढताना दिसला. त्यांनी थेट एक आदेश काढत पंच्याहत्तर टक्के पीक विमा उद्याच्या उद्या वाटप करा, अन्यथा परिणाम गंभीर होतील असा इशारा देखील त्यांनी दिला. आता पीक विमा कंपन्यांकडून पुढील जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून पीक विमा रक्कम जमा होईल अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. यामध्ये बीड, अमरावती, लातूर, बुलढाणा, नाशिक, पुणे, ठाणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, रायगड, पालघर, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, नांदेड, परभणी, अकोला, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पालघर, नागपूर, यवतमाळ, सिंधुदुर्ग आणि धाराशिव या प्रमुख तीस जिल्ह्यात उद्या पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होईल अशी माहिती नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. धन्यवाद.